नमस्कार मंडळी, CookwithHarshaमध्ये आज मी बनवत आहे महाराष्ट्राची सर्वात आवडती रेसिपी अस्सल मराठमोळं हिरव्या वाटणाचं खारं वांग. चला तर मग रेसिपीला लगेच सुरू करूया. तर ही भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये एक इंच कलमी, दोन तीन लवंग, तीन चार काळी मिरी, दोन टीस्पून साबुतवाले धणे आणि एक टीस्पून जिरं लो फ्लेमवर कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचं फिरवत फिरवत. हे मसाले जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही ही स्टेप स्किपही करू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता मसाल्याला कलर बदललेला आहे. आता हे सगळे मसाले रोस्ट झालेले आहेत, एका प्लेटमध्ये बाजूला थंड होण्यासाठी काढून घेते. त्याच पॅनमध्ये अर्धा वाटी जो खोबऱ्याचा डोल असतो त्यापैकी अर्धच मी घेतला आहे, असे छोटे तुकड्यामध्ये कापून खोबरं सुद्धा लो फ्लेमवर जोपर्यंत याचा कलर बदलत नाही, थोडे स्पॉट येत नाही अशा प्रकारे तेवढं भाजून घ्यायचं आणि हे सुद्धा बाजूला काढून घ्यायचं. सगळे मसाले थंड झाले की मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये पहिले हे जे सुके मसाले होते ते टाकून त्याची पावडर करून घ्यायची आणि नंतर यामध्ये जे आपण भाजून ठेवलेलं खोबरं आहे ते सुद्धा घालायचं. मी पहिले त्या मसाल्याची पावडर केली कारण खोबरं वगैरे टाकल्यावर हे मसाले व्यवस्थित बारीक होत नाही म्हणून. खोबऱ्यानंतर इथे पंधरा ते वीस लसणच्या कळ्या, एक इंच आल्याचा तुकडा टाकलाय. लसण थोडा या भाजीमध्ये जास्तच वापरायचा. बारा ते पंधरा हिरव्या मिरच्या टाकल्या किंवा आपल्या आवडीनुसार तिखट कसं हवंय त्यानुसार तुम्ही टाकू शकता. एक मुठी कोथिंबीर टाकून पाणी न घालता याचं अशा प्रकारे वाटण तयार करून घ्यायचं. एकदम बारीकही वाटण तयार होत नाही, थोडं असं जाडसरच राहतं, पण असंच आपल्याला हवं आहे. तर असं हे वाटण तयार झालेलं आहे. तयार केलेलं हे जे वाटण आहे ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि या प्लेटमध्ये आता दोन ते तीन टेबलस्पून एवढा शेंगदाण्याचा कूट घालायचा. माझ्याकडे आधी शेंगदाण्याचा कूट होता म्हणून मी बनवला नाही, नाहीतर जर तुमच्याकडे शेंगदाण्याचा कूट अवेलेबल नसेल तर जेव्हा खोबरं भाजतो त्याच वेळेला शेंगदाणे सुद्धा भाजून घ्यायचे आणि शेंगदाण्याचा कूट जाडसर असाच करायचा, जेणेकरून जेव्हा आपण ही भाजी खातो तेव्हा दातामध्ये जेव्हा ते दाणे येतात तेव्हा खूप छान वाटतं. तर शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर अर्धा चम्मच इथे हळद घालायची, या मसाल्यावर अर्धा चम्मच मीठ घालायचं आणि एक टीस्पून एवढं तेल घालायचं. तेल या स्टेजला घालणं परफेक्टली ऑप्शनल आहे, तुम्ही स्किपही करू शकता. तेल घालून मसाला छान मिक्स करून बाजूला ठेवून देऊया. इथे घेतले आहेत मी पाव किलो वांगे. मसाला वांग करायचं असो की खारा वांग, ह्या दोन्हीही रेसिपीला वांग्याची जी साईज आहे ती छोटी छोटीच घ्यायची असते. तर इथे छोटे छोटे वांगे घेतले आहेत मी आणि त्याचं जे मागचं देठ आहे आणि त्याच्यावर जे काटे आहेत, काटेरी वांगे आहेत म्हणून कैचीने अशा प्रकारे काढून घेतले आहेत. तुम्ही चाकूने सुद्धा काढून घेऊ शकता, पण मला इझी कैचीने जातं म्हणून मी ते कैचीने कापून घेतले. आता काटे आणि देठ काढल्यानंतर या वांग्याला मधून असा एक चिरा मारून घ्यायचा, पूर्णपणे नाही मारायचा, जसं मसाला वांग्यासाठी वांग कापतो त्या प्रकारेही तुम्ही कापू शकता, पण मी इथे तीन कट मारत आहे, म्हणजे एका वांग्याच्या अशा तीन भाग मी करत आहे, जेणेकरून वांग्यामध्ये मसाला जो आहे तो व्यवस्थित भरला जाईल आणि वांग्याला मसाल्याचा छान फ्लेवर येईल. तर अशा प्रकारे वांगे कापून मी सगळे घेतले आहेत आणि वांगे कापून पाण्यामध्ये टाकून घ्यायचे, जेणेकरून हे काळे पडणार नाही. पाण्यामधून स्वच्छ धुवून असे पिळून काढून बाजूला ठेवून घ्यायचे. आता एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये दोन टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं, त्यामध्ये धुतलेले वांगे घालून त्यावर थोडं मीठ घालायचं. जवळपास मी अर्धा चम्मच इथे मीठ भुरभुरत आहे आणि थोडी हळद घालायची. हळद आणि मीठ घालून हे वांगे मस्त परतून घ्यायचे आहेत एक ते दोन मिनिटांसाठी. हळद आणि मीठ घातल्यानंतर हे वांगे छान मिक्स करून घ्यायचे. झाकण ठेवून एका साईडला दीड मिनिटापर्यंत शिजून घ्यायचं. दीड मिनिटानंतर झाकण काढून परत हे खालीवर करून घ्यायचे वांगे. परत झाकण ठेवून दुसऱ्या साईडला सुद्धा एक ते दीड मिनिटापर्यंत शिजून घ्यायचे. जोपर्यंत वांग्यावर असे स्पॉट येत नाही तोपर्यंत वांगे छान शिजून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता वांग्याला छान स्पॉट आलेले आहेत, ब्लॅकवाले थोडे यावर. हे वांगे आता एका प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवायचे. आता पॅनमध्ये जेवढं तेल उरलेलं आहे तेवढ्याच तेलामध्ये आपल्याला ही भाजी करायची आहे. तर त्या तेलामध्ये जो तयार केलेला मसाला आहे तो मसाला पूर्णपणे सोडून घ्यायचा आणि हा मसाला लो टू मीडियम फ्लेमवर जोपर्यंत याला तेल सुटत नाही किंवा जोपर्यंत मसाल्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत छान परतून घ्यायचा. साधारणतः दोन एक मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता मसाल्याला तेल सुटलं आहे आणि मसाल्याचा जो कलर आहे तो डार्क झाला आहे. आता यामध्ये जे तळून घेतलेले वांगे आहे ते वांगे टाकायचे. वांगे सुद्धा या मसाल्यामध्ये लो टू मीडियम फ्लेमवर एक ते दोन मिनिटापर्यंत छान परतून घ्यायचे. अशा प्रकारे तेल सुटायला लागलं मसाल्याला आणि वांग्याचं की यामध्ये आता कोमट पाणी घालायचं. तर गरम पाणी किंवा कोमट पाणी घालणं हे खूप गरजेचं आहे. यामुळे भाजीची चव तशीच्या तशीच राहते, चवही बदलत नाही, रंगही बदलत नाही आणि तरी सुद्धा भाजीवर खूप छान येते. पाणी घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून दहा मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं. मध्ये मध्ये झाकण काढून एक ते दोन वेळा फिरून घ्यायची, जेणेकरून भाजी व्यवस्थित शिजल्या जातील आणि वांगे सुद्धा व्यवस्थित शिजल्या जातील. तर बघा आता इथे टोटल दहा ते अकरा मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता भाजीचा टेक्स्चर खूप छान आलेला आहे. मला अशाच प्रकारे घट्ट असा रस्सा हवा होता आणि वांग शिजलाय की नाही हे सुद्धा चम्मचने दाबून बघून बघायचं. वांग सुद्धा इथे छान शिजला आहे. शेवटी गॅस बंद करून यामध्ये कोथिंबीर टाकायचा बारीक चिरलेला आणि एकदा फिरून घ्यायचं आणि ही गरमागरम अशी खाऱ्या वांग्याची भाजी तयार झालेली आहे. अस्सल मराठमोळी रेसिपी आहे, नक्की करून बघा. ही भाजी जी आहे ती पोळीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते. मला तर स्पेशली भाकरीबरोबरच आवडते. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.